मेष राशी. आज नवीन गुंतवणूक करू शकता. इंजिनियर्सना नोकरी मिळण्याची शक्यता आहे. वाहन चालविताना अतिशय काळजी घ्या. प्रेमविवाहासाठी कुटुंबाची परवानगी मिळू शकते. तुमच्या इच्छा काही प्रमाणात पूर्ण होतील. वृषभ राशी. अडकलेले पैसे तुम्हाला मिळतील. कोणत्याही विषयावर काळजीपूर्वक प्रतिक्रिया द्या. कुटुंबातील सदस्यांकडून मोठा पाठिंबा मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांचा आदर वाढेल. लहान मुलांशी चांगले संबंध ठेवा. मिथुन राशी. तुम्ही निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च करू नका. कायदेशीर बाबींबद्दल थोडी सावधगिरी बाळगा. बाहेरचे आणि जड अन्न खाणे टाळा. आज तुम्ही टाइमपासच्या मूडमध्ये असाल. समाजात तुमचा आदर वाढेल. कर्क राशी. तुमच्या जोडीदारापासून काहीही लपवू नका. अति आत्मविश्वासाने कोणतेही काम करू नका. प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. तुमच्या स्वार्थीपणामुळे मित्र तुमच्यावर रागावतील. गुडघे आणि कंबरदुखीचा त्रास जाणवेल. सिंह राशी. तुम्ही भागीदारीत व्यवसाय सुरू करू शकता. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. नोकरीत तुमचा प्रभाव वाढेल. वैवाहिक जीवनातील तणाव दूर होईल. कुटुंबातील वातावरण आनंददायी असेल. कन्या राशी. मीटिंगला जाताना पूर्ण तयारी करून जा. कर्जाचे व्यवहार करताना काळजी घ्या. आज तुम्हाला कामाची पद्धत बदलावी लागेल. प्रशासकीय लोकांवर कामाचा ताण कमी होईल. आज आरोग्यात चढ उतार असतील. तूळ राशी. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना ताण येईल. मुलांच्या वाईट सवयींकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जाईल. आज अनपेक्षित खर्च वाढू शकतो. कोणालाही तुमचे वाहन वापरायला देऊ नका. वृश्चिक राशी. कामाच्या ठिकाणी समस्या सोडविण्यात यशस्वी व्हाल. आज तुम्हाला खूप धावपळ करावी लागेल. रिअल इस्टेटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करा. आज तुम्हाला जुने मित्र भेटू शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासाबद्दल खूप काळजी वाटेल. धनुराशी. नोकरी करणाऱ्यांना जास्त मेहनत करावी लागेल. मार्केटिंगशी संबंधित व्यवसायात नफा होईल. वैवाहिक संबंधात तुम्हाला आनंद मिळेल. मित्रांसोबत सहलीला जाण्याचा प्लॅन आखाल. तुम्ही नवीन काहीतरी सुरू करू शकता.
मकर राशी. स्वार्थी लोकांकडून तुम्हाला समस्या येऊ शकतात. आज वाहन चालविणे शक्यतो टाळा. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला तुमच्या मुलांची काळजी वाटू शकते. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणात काही अडचणी येतील. कुंभ राशी. एखाद्या नातेवाईकाला पैसे उधार द्यावे लागतील. तुम्हाला तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद मिळेल. तुमचे वागणे आणि बोलणे चांगले ठेवा. कॉर्पोरेट क्षेत्रात परदेश दौऱ्याची शक्यता आहे. आज ऑनलाईन शॉपिंगमध्ये वेळ जाईल. मीन राशी. परिस्थितीवर राग न काढता शांतपणे व्यवहार करा. गाडी चालविताना काळजी घ्या. व्यवसाय वाढविण्यात अडचणी येतील. दिखाव्याच्या मागे लागून स्वतःचे नुकसान करू नका. तुमचे जोडीदाराशी भांडण होऊ शकते.